छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावाने या कोल्हे याने स्वतःच्या प्रॉपर्टी केल्या आहेत. बाकी काही येत नाही त्याला. अमोल कोल्हे यांनी काही येत नसून फक्त ते बोलबच्चन आहे, शिवाय काही करत नाहीत. किंबहुना त्यांना काही येतच नाही. कोल्हे हे समाजकारण वगैरे काही करत नसून ते फक्त व्यवसायापोटी राजकारणात आहेत. आता आढळराव यांनी निवडून येण्याची गरज असून कोल्हे यांना लोकांनी घरी बसवावे असेही नागरिक आता म्हणायला लागले आहेत.
दादा येत होते का आढळराव पाटील पाच वर्षात तुमच्याकडे?
दादांचे आमच्याकडं दर सहा महिन्याला दोन तीन महिन्यामध्ये कायम राऊंड आहेत आमच्या पश्चिम पट्ट्यामध्ये. दादांनी आमच्या गावागावामध्ये भरपूर प्रकारचा विकास केलेला आहे आणि गोरगरिबांची अनेक काही कामं असतील ते त्यांच्या माध्यमातून सोडवायचे प्रयत्न केलेले आहेत.
दादांनी असं नेमकं तुमच्यासाठी काय केलं की तुम्ही दादांची बाजू घेताय? म्हणजे दादा म्हणजे कोण? आढळराव पाटील.
दादांनी आमच्यासाठी आमच्या गावासाठी कमीत कमी तीन ते चार कोटीचा फंड दिलेला आहे आणि आमचं गाव एकदम सुजलम सुफलम असं दादांनी केलेलं आहे. त्याच्यामुळं दादांची बाजू घेण्यासारखं काय आहे, दादा ते दादाच आहेत. त्यामुळं दादांसाठी आम्ही अहोरात्र असं प्रयत्न करून दादांना भरपूर अशा मताने निवडून आणण्याचा प्रयत्न करणार आणि निवडून शंभर टक्के आणणारच.
दादांच्या विरोधी उमेदवाराबद्दल काय म्हणाल?
दादांच्या विरोधी उमेदवाराबद्दल सांगायचं म्हणलं तर उमेदवार कधी आम्हाला दिसलाच नाही. अजून निवडून आल्यापासून काळा आहे का गोरा तोही बघितला नाही आणि प्रत्यक्षात माझी आणि त्यांचा कधी संपर्क आलाही नाही.
मग लोक काय म्हणतात, लय चांगलं आहे, लय चांगलं आहे.
तो फक्त टी व्हीवरती गप्पा मारतो आणि तो ॲक्टर असल्यामुळं तो लोकांना थोडासा असं ॲक्टिंग करून दाखवतो मी काहीतरी करतो आहे म्हणून, पण प्रत्यक्षात तसं बघायला गेलं तर त्यांनी आत्तापर्यंत समाजात कुठलंही काम केलेलं नाही. तो फक्त काम केल्याचा आव आणतो, बाकी काही केलेलं नाही.
बरं, आता एक पाहणीनुसार असंही म्हणतायत की आत्ताचे जे खासदार आहेत अमोल कोल्हे, त्यांचा ऐंशी टक्के फंड परत गेलाय, याच्याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
शंभर टक्के बरोबर आहे. ऐंशी टक्के नाही, मी तर म्हणतो शंभर टक्के वापस गेला असेल, कारण गावात कुठल्याच तालुक्यातून कुठल्याच भागात विकास झालेलाच नाही. अशी भरपूर मी गावांमध्ये फिरतो, कारण मी पण बघितलं आहे गावामध्ये फिरत असताना बऱ्याचशा लोकांच्या अशा कंप्लेंट करतात, कोल आहे कुठं आहे काय आहे, आजपर्यंत कुठल्या गावातही गेला नाही आणि आलाही नाही. त्याच्यामुळे लोकांची खूप असा रोष त्याच्यावरती आहेच आहे. फक्त काय ॲक्टर आहे म्हणून थोडंसं लोकांना वाटतं बाबा ॲक्टर कुठंतरी बघायला भेटतो म्हणून थोडंसं.
ते ॲक्टिंगमुळे निवडून आलेला जास्त.
बरं, आता मला एक सांगा की तुम्हाला सर सगळ्यांमध्ये वावरणारा नेता पाहिजे का फक्त बोलबच्चन देणारा,
आम्हाला सर्वसामान्य जनतेमध्ये वावरणारा नेता पाहिजे,
खोटा बोलणारा का खरं सांगणारा,
खरं सांगणारा पाहिजे, काम करणारा पाहिजे,
फोन उचलून सगळ्यांना शब्द देणारा की फक्त टीव्हीवरती दिसणारा?
फोन उचलून सर्वांना शब्द देणारा पाहिजे, टी व्हीवरती दिसणारा आम्हाला नेता नको आहे, अजिबात नको आहे.
अजिबात नको. बरं, अजून दादांबद्दल काय सांगा?
दादांबद्दल अजून काय सांगाल?
दादांच्या बाबतीत सांगायचं म्हटलं तर दादांना मी अत्यंत जवळून ओळखतो. माझी काही कामं असतील, स्वतःची असतील किंवा जनतेची असतील, मी अनेक कामं दादां दादांपाशी घेऊन गेलो. दादांनी माझी ती कामं आतोनात सोडवायचे प्रयत्न दादांनी केले आहेत. त्याच्यामुळं दादांब दादांबद्दल माझ्या मनात अत्यंत आदर आहे. माणूस पाहिजे ना.
आता तुम्ही सांगा, आढळराव पाटील तुम्हाला का पाहिजे?
आढळराव पाटील हे सर्वसामान्याचा नेता आहे. तो ॲक्टर नाही आहे का कधीतरी भेटणारा नाही, सर्वसामान्यांना भेटतं म्हणून तर आढळराव दादा पाहिजे.
अजून पुढे काय? आढळराव असं फक्त आढळराव पाटील का आवडतात?
ते सर्वसामान्याला रात्रंदिवस कधी पण त्यांचा फोन उचलणार, सर्वसामान्यांच्या सुखादुखात असणार, सहभागी होतात, काही पण लागले तर प्रत्येकाचं काम करतात ते.
आता ते तर म्हणतात सहभागी होतो होतो, पण समोरचा माणूस म्हणतोय की खासदाराचं काम म्हणजे ग्राउंडवर फिरणं नसतं, संसदेत असतं. मग तुम्ही काय
संस्थेचं त्यांचं म्हणणे बरोबर आहे, संस्थेत येत असतं, संसद काय तीनशे पासष्ट दिवस चालत नाही. ग्राउंड लेवल आमच्या लोकांना, गावात मावळच्या लोकांना काय आहे, आमच्या लोकांनाही फक्त हे पाहिजे, आमचं काम व्हायला पाहिजे.
म्हणजे तुम्ही जेव्हा तुमच्या खासदाराकडे गेले आत्ताच्या, तेव्हा मला हे सांगा, ते तुम्हाला कधी भेटलेत का?
बरोबर. कधीच नाही. आम्ही भरपूर वेळा फोन केले, त्यांनी फोन पण आमचा साधा उचलला नाही.
ते त्यांच्या आमदारांचेच उचलत नाहीत, तुमचं कोण उचलणार?
आमचा तर कधीच फोन उचललाच नाही. त्यांच्या ऑफिसला गेलो दोन वेळा, आम्ही दोन वेळा प्रस्ताव दिले होते, तर ते प्रस्ताव पण आमचे काय त्यांनी कुठे टाकले काय केले माहीत नाही.
बरं, आज म्हणजे तुम्ही काय म्हणाल की तुम्हाला नेमके कसे खासदार पाहिजे?
आम्हाला जनतेत आमच्या संघ काम करणारा खासदार पाहिजे.
नाव सांगा.
ग्राउंड लेवलला आढळराव दादाच पाहिजे.
आढळराव दादा पाहिजे.
हो,
तुमचं गाव किती लीड दिला दादांना?
ऐंशी टक्के.
ऐंशी टक्के लीड दिलं.
हो हो.
बरं हो ना, तुम्हाला काय वाटतं,
नाही, योग्य वाटते.
योग्य काय वाटत?
आढळराव दादांचं योग्य वाटत आहे.
आपण आढळराव दादांचं काय योग्य वाटत ते सांगा.
ते सर्व सामाजिक सगळ्या सार्वजनिक इथं आले ना, सर्वांच्या गाठीबिटी घेऊन सर्वांचे कामं करतात आणि सर्वांना सहभागीमध्ये असं मिळून राहतात.
ओळखतात का तुम्हाला नावानिशी?
हा वाटतं. हा नावाईस.
नावानिशी. बरं, कोल्हे का नको?
हां, कोल्हे कधी दिसलंच नाही. ते काळे का गोरे फक्त टी व्हीला आहे, फक्त इथं गावामध्ये आमच्या वावरले नाहीत.
टीव्हीला काय मेकअप करून असतो म्हणून तुम्हाला माहिती नाही.
ते मेकअप करूनच
काळा गोरा तुम्ही आता कलरच काढला म्हटल्यावर विचारायला नको का?
ते मेकअप करूनच ते काय करू, पण आमच्या गावाला त्याचा काही विषय नाही.
आजवर तुमच्या गावाला फंड म्हणून पैसे आलेत का अमोल कोल्हेच्या ह्याच्यातून?
एक रुपया पण नाही. दादांनी आम्हाला कमीत कमी दोन ते तीन कोटी रुपये दिलेत. आमच्याकडे एक वस्ती अशी होती, तिथे आज एक सदुसष्टपासून आत्तापर्यंत दोन हजार चोवीसपर्यंत लोक एवढ्या चिखलातून जात होते, तिथं त्यांनी सातो साखो पूल बांधून दिला.
आणि त्या लोकांची समस्या दूर केल्या. गावात भरपूर आमच्या सोयी केल्या.
म्हणजे आढळराव दादांनी तुम्हाला फंड दिलाय आणि गेल्या पाच वर्षात खासदार फंडामधून तुमच्या गावात अमोल कोल्हे यांचा निधी नाही असं तुम्ही स्पष्ट शब्दात
हो. एक रुपये एक रुपयाही आड अमोल कोल्हेंचा निधी नाही. इव्हन आमच्या गावातलं एका मुलीचं ॲडमिशन व्हायचं होतं, तिचं ॲडमिशन होत नव्हतं. एक गरिबाची मुलगी होती, तिचं ॲडमिशन हो करायचं होतं डी वाय पाटीलला. त्यांनी दोन फोन करून दोन ते तीन वेळा पाठीमागं लागून त्या मुलीचं ॲडमिशन करून घेतलं. एवढ्या ग्राउंड लेवलचं काम करतात ते.
दादा
त्यामुळं दादा त्यामुळं आम्हाला दादाच पाहिजे.
एक फक्त आता शेवटचा प्रश्न, गेल्या पाच वर्षात जेव्हा खासदार नव्हते तेव्हा आढळराव दादांनी तुमच्याकडे काही कामं केली का?
हो, भरपूर केली ना. यात पाच वर्षातलंच तुम्हाला सांगतोय, जेव्हा नव्हते तेव्हाच त्यांनी कामं केली.
बरं, म्हणजे आधी तर केलीच केली, आत्ता नव्हते तेव्हा पण आत्ता पाच वर्षात काय फंड पडले काय
आधी तेव्हाच कामं भरपूर केली.
आत्ताच लाईव्ह पाच वर्षामध्ये आमच्या गावामध्ये कमीत कमी चार एक कोटीची कामं दादांनी केलेली आहेत.
आत्ताच?
आणि स्वतःच्या माझ्या घरी जायला जवळजवळ देश स्वातंत्र्य झाल्यापासून रस्ता नव्हता, जवळजवळ अडीच किलोमीटरचा रस्ता आज सिमेंट कॉन्क्रीटचा झालेला आहे. त्याच्यामुळं आम्ही दादांना कधीच विसरू शकत नाही.